जगभरात कोरोनाने अक्षरशः थैमान घातले आहे. यात नागरिकांसह प्रशासनालाही मोठी जोखीम उचलावी लागली. या विषाणूमुळे सर्व कामे ठप्पशी झाली होती. मात्र आता दिवसेंदिवस कोरोना रुग्णात घट झालेली दिसून येत आहे. amravati जिल्ह्यात काही महिन्यांपूर्वी अनेक कोविड रुग्णालय प्रशासनाने स्थापन केले होते. मात्र रुग्णसंख्या कमी होत असल्याने आता amravati जिल्ह्यातील अनेक निमशासकीय खाजगी कोविड रुग्णालय बंद करण्याचा आदेश वरिष्ठ स्तरावरून रुग्णालयांना प्राप्त झाला आहे. 1 जानेवारीपासून PDMC रुग्णालयातील कोविड रुग्णालय बंद करण्याचे आदेश प्राप्त झाले. त्यामुळे आता PDMC रुग्णालयातील कोविड उपचार रुग्णालय बंद करण्यात आले आहे. या रुग्णालयात आता कोविड तपासणी मात्र नियमित सुरू राहणार आहे. सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत या ठिकाणी कोविड रुग्णांची नियमित तपासणी केली जाणार आहे, असे आवाहन PDMC प्रशासनाने केले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.